Shri Swami Samarth. स्वामी भक्त हो, पुन्हा एकदा तुमचे आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी, सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. तुम्ही आहात ना स्वामी पाठीशी, मग कशाचीही खंत नाही. तुम्ही आहात ना स्वामी पाठीशी, मग कशाचीही खंत नाही. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे, जो ऐकल्यानंतर तुम्हाला एक प्रेरणा मिळणार आहे. थकलेल्या मनाला आणि दुःख असणाऱ्या जीवाला एक उभारी देण्याचं काम हे स्वामी संदेश करत असतात. आणि स्वामी संदेश ऐकल्यानंतर त्या पद्धतीने जर आपण जगण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच मार्ग सापडतो, हे शंभर टक्के खरं आहे. कारण जो स्वामींचा झाला त्याला सुख काय आणि दुःख काय या दोनही गोष्टींमध्ये स्थैर्य लाभतं. दोनही गोष्टींमध्ये निर्णय कसे घ्यायचे याचं मार्गदर्शन मिळतं. म्हणूनच स्वामी संदेश ऐका आणि कायमचे स्वामींचे होऊन जा. तर स्वामी भक्त हो, स्वामी संदेश ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला जाणून घेऊया स्वामी आपल्या भक्तांना काय सांगत आहे. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, अरे सुंदरता असो किंवा नसो तुझ्याकडे साधेपणा मात्र असायला हवा. नातं असो किंवा नसो, पण भावना मात्र तुझ्याकडे असायलाच हव्या. कुणाशी भेट हो किंवा ना हो, पण त्या व्यक्तीची ओढ मात्र तुझ्याकडे असायलाच हवी. शेवटी प्रत्येकजण त्याच्या त्याच्या परिस्थितीत गुरफटलेला असतो, पण प्रत्येकाचा प्रयत्न असा असायला हवा की त्या गुरफटलेल्या परिस्थितीतून बाहेर निघण्याचा एक मार्ग सापडायला हवा. तेव्हा तर खऱ्या अर्थाने जगण्याला अर्थ प्राप्त होतो. पण हे बघ, तू असाच राहिला ना तर रोज तुला कोणी ना कोणी दुखावूनही जाईल. तू कितीही ते नातं मनापासून निभावण्याचा प्रयत्न केला तरीही समोरच्या व्यक्तीची तशी इच्छा नसेल किंवा तुझ्याप्रती वाटणारी भावना जर त्या व्यक्तीची निर्मळ नसेल तर तुला फक्त आणि फक्त दुःख वाटायला येईल. कारण कधी कधी तू एखादं नातं मनापासून निभावण्याचा प्रयत्न करतो तर समोरची व्यक्ती तुझ्या भावना समजून सुद्धा घेत नाही. पण ज्याला तू समजतो तो तुला कधी गमावणार नाही हे मात्र लक्षात घे. म्हणून इथे प्रत्येकाचं बोलणं तू मनाला लावणं सोडून दे. अतिविचार करणं देखील तू आता सोडून दे. एकटाच झुरत बसण्यापेक्षा आणि अंथरुणात रडण्यापेक्षा माझ्याजवळ ये. मी सदैव तुझ्यासाठी असतो. अरे मी माझ्या भक्तांसाठी नेहमीच तत्पर असतो. कोणतीही अडचण असू दे, कोणतीही समस्या असू दे आणि कोणताही प्रश्न असू दे, त्याचं उत्तर तुझा हा स्वामीच आहे हे आता लक्षात घे आणि तू आता मला ओळखूनही घे.
अरे प्रत्येक वेळीस तुला मार्ग दाखवणारा मीच आहे. तू कुठे चुकला तर तुला अद्दल घडवणारा देखील मीच आहे आणि तुझ्या समस्येचं निराकरण करणारा देखील मीच आहे. मला तुझ्याकडून परतफेडीची अपेक्षा नाही, पण फक्त मला असं वाटतं की माझ्या भक्ताने माझ्याजवळ यावं आणि नित्य माझं नाव त्याच्या ओठावर ठेवावं. आणि जो भक्त सदैव माझं नाम त्याच्या ओठावर ठेवतो, सतत मला जपतो, त्याला जपण्याचा प्रयत्न माझाही असतो आणि अशा भक्ताला मी कायमच जपतो. अरे किती विचारात तू गुंतून राहतो. अरे जास्त विचारात तू गुंतून राहू नकोस. ज्या गोष्टीच्या मागे मागे तू सतत धावत असतोस ना, ते जरा आता थांबव. कारण खूप काही गोष्टी उराशी कवटाळून बसण्याचा तुझा अट्टहास असतो, परंतु प्रत्येक गोष्ट तू जर घट्ट पकडून ठेवण्याचा प्रयत्न केला तर तितक्याच लवकर त्या तुझ्या हातून हळूहळू निसटून जातील. म्हणून त्या गोष्टींना जास्त घट्ट धरून ठेवण्याचा प्रयत्न करू नको. मग त्या वस्तू असू दे किंवा नातीगोती असू दे, त्या जर वेळीच सोडल्या नाही ना तर सगळं काही माती मोल होऊन जाईल. अरे तू जे करशील ते मनापासून कर आणि निरपेक्ष भावनेनं कर, मग खरं तुला सुख अनुभवता येईल. तुला यशस्वी व्हायचं आहे आणि तू होशील, पण तरीही तू अध्यात्माची वाट धर. तू काय करतो, का करतो आणि तुला नेमकं काय हवं आहे हे तुला अध्यात्म शिकवतो. तुला घडवण्याचं काम अध्यात्म करत असतो. म्हणूनच अध्यात्माची जोड धरून आयुष्याची दोर ओढ, मग तुझं आयुष्य बघ कसं प्रकाशमय होतं. आणि एकदा की तू आध्यात्मिक प्रगती करायला लागला की तुझी सांसारिक प्रगती ही आपोआपच होते बघ. अध्यात्मामुळे तुला एक नवीन कलाटणी मिळते, तुझ्या आयुष्याला एक प्रकाशाची वाट मिळते. एक गोष्ट अशी घडेल की तुला चांगलं काय वाईट काय हे ओळखायची बुद्धी प्राप्त होईल. त्यासोबतच तुझ्यासाठी योग्य काय आणि अयोग्य काय याचा मनाला उलगडा देखील होईल आणि तू खऱ्या अर्थाने माझ्या हृदयात कायमचं स्थानही मिळवशील. मग बघ, खऱ्या अर्थाने तुला सुखाचा आणि आनंदाचा अर्थ काय असतो हे समजायला लागेल. अरे सुख आणि दुःख यात जास्त अंतर नसतं. तुझ्या मनाला भावतं त्याला सुख म्हणतात आणि जे सत्य तुझं मन स्वीकारतच नाही त्याला दुःख म्हणतात. म्हणून सुख आणि दुःख बाहेर शोधण्यापेक्षा तुझ्या मनात शोध. तू ठरवलं तर तू सुखी, नाहीतर कायमच दुःखी. ऐकावं एवढं दुःख कोणाचंच हलकं नसतं. अरे ऐकावं एवढं दुःख कोणाचंच हलकं नसतं आणि ते बोलावं एवढी हिंमतही कोणात नसते. म्हणून दुःख मनात न ठेवता माणसाने जगायला शिकायला हवं. दुःखाचं गणित फार कठीण आहे.
अरे, दुःखाचं गणितच फार कठीण आहे, हेच सगळ्यात मोठं दुःख आहे. म्हणून हे दुःख सोडायला शिक आणि तुला सुख कुठे मिळवता येईल याचा प्रयत्न कर. तुला सुख मिळवायचं असेल तर तुझ्याकडे जे काही आहे त्यामध्ये समाधानी राहायला शिक, कारण जेव्हा समाधान मिळायला लागतं तेव्हा सुख आपोआपच चालत येतं. म्हणून आयुष्यात कधी निराश होऊ नको. जिथे दुःखाची गर्दी जास्त असते तिथे थोड्याच अंतरावर सागरा इतकं सुख वाट पाहत थांबलेलं असतं. निर्णय चुकले की आयुष्य चुकतं या वाक्याने कित्येकांना मोकळ्या अवकाशात असणाऱ्या नाविन्यपूर्ण संधींना न आजमावता मुकावं लागतं. म्हणून निर्णय घ्यायला शिक. अरे, निर्णय चुकला तरी फार नुकसान होणार नाही. तुझा निर्णय चुकला तरीही तुला एक अनुभव मिळेल, परंतु तू निर्णय घेतलाच नाही असं कधीही करू नको. निर्णय चुकल्याशिवाय जगण्याची मजा येत नाही आणि निर्णय चुकला तरीही मी आहे ना तुला सांभाळायला, तुझा हा स्वामी सदैव तुझ्या पाठीशी आहे ना. जर तुझी नीतिमत्ता स्वच्छ ठेवून आणि प्रामाणिकपणे जर एखादा निर्णय घेत असशील तर कदाचित तुझा तो निर्णय चुकीचा ठरू शकतो, पण तरीही तू घेतलेल्या निर्णयाला बरोबर कसं सिद्ध करायचं ही जबाबदारी माझी आहे, तुझ्या स्वामी माऊलीची आहे. म्हणून निर्णय घेण्याला कधीही थांबवू नको, निर्णय घ्यायला शिक. आणि जेव्हा तू कुठला निर्णय घेणार आहे तेव्हा फक्त माझं नाव तुझ्या ओठावर ठेव, तुझे प्रयत्न प्रामाणिकपणे कर. बघ, तुझ्या प्रत्येक निर्णयाला योग्य तो न्याय देण्याचं काम मी करेल, तुझी ही माऊली करेल. कारण जेव्हा माझा भक्त हा प्रामाणिक असतो आणि त्याची नीतिमत्ता स्वच्छ असते, त्याच्या मुखात सदैव माझं नाव असतं आणि तो कधीही वाईट कर्माची साथ पकडत नाही किंवा सतत योग्य मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतो, अशा भक्ताला मी कधीही एकटं सोडत नाही. उलट मी माझ्या भक्ताला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर स्वामी संदेशमध्ये आपल्याला एकच गोष्ट समजलेली आहे. बऱ्याचदा आपण काही निर्णय घेतच नाही, का तर आपल्याला भीती वाटते आपला निर्णय चुकेल. पण बऱ्याचदा असं होतं की आपण घेतलेला निर्णय जर योग्य असेल किंवा आपल्याला कळत नसेल काय योग्य काय अयोग्य, पण तरीही तो निर्णय घेतल्याने जर कोणाचं नुकसान होणार नसेल तर निश्चितच आपला तो निर्णय योग्यच ठरणार आहे. कारण जेव्हा आपण कोणालाही दुखावण्याचा प्रयत्न करत नाही तेव्हा स्वामी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि आपण घेतलेला निर्णय कशा पद्धतीने बरोबर घडवून आणायचा हे देखील स्वतः स्वामी बघत असतात. त्यामुळे निश्चिंत राहा, निर्भय राहा, फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. तर आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.